बरेचसे लोक देवाच्या सानिध्यापासून पळण्याचा प्रयत्न करत आहेत, देवाच्या सानिध्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रियांनो, देवाची समक्षता, देवाचं सानिध्य हे सर्वत्र आहे आणि त्यापासून पळणं हे अतिशय कठीण आहे. कारण देवाचं वचन स्तोत्रसंहिता याचा एकशे एकोणचाळीसावा अध्याय आणि सातव्या वचनामध्ये असं सांगतं की मी तुझ्या आत आत्म्यापासून कोठे जाऊ, तुझ्या समक्षतेपासून मी कोठे पळू. मी आणि तुम्ही देवापासून पळू शकत नाही. तो सदोदित आम्हाला पाहत आहे आणि म्हणून आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे की आम्ही आमचं जीवन योग्य रीतीने जगावं आणि देवाच्या सानिध्यामध्ये, त्याच्या समक्षतेमध्ये आमचं जीवन असावं. कारण त्या प्रभूची इच्छा आहे की आम्ही त्याच्या संगती असावं, त्याच्या सोबत सहभागिता आमची असावी, म्हणजे देवाचे आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये येतील. देवाच्या समक्षतेपासून पळू नका, तर देवाच्या सानिध्यामध्ये राहा आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्या. देवबाप मला आणि तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.